नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टलवर सूचना आली आहे. काय आहे सूचना, सविस्तर पाहूया. दिनांक 31/1/2024 शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्र. आजची कार्यवाही. शिक्षक पदभरतीसाठी दिनांक 22/1/2024पर्यंत पवित्र पोर्टलवर नोंदणी करून आरक्षणविषयक माहिती नोंद केलेल्या व्यवस्थापनांना जाहिराती अंतिम करण्यास दिनांक 24/1/2024पर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर शासनाने दिनांक 25/1/2024 रोजी जिल्हा परिषदेच्या सेमी इंग्रजीसाठी आवश्यक पदे भरण्याबाबत तसेच शासन निर्णय दिनांक 13/10/2023 नुसार साधन व्यक्तीसाठीचे रिक्त पदे राखून ठेवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे सदरचा बदल करण्यास दिनांक 30/1/2024पर्यंत कार्यवाही करण्याच्या सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना देण्यात आल्या होत्या. वरील दोन्ही प्रकारच्या जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्यासाठी आज दिनांक 31/1/2024 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन आढावा घेण्यात आला व त्यातील मुलाखतीसह पदभरतीच्या खाजगी संस्थांच्या जाहिरातीमध्ये दुरुस्त्या होत्या, त्यादेखील पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या व जाहिरातीची त्यांच्या स्तरावरील कार्यवाही दिनांक 2/2/2024पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. शंका समाधान. सेमी इंग्रजीसाठी D.Ed इंग्रजी माध्यमातून घेण्याबाबत तरतूद आहे. त्याचप्रमाणे इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी गटातील पदासाठी व्यावसायिक अर्हता D.Ed सह B.Ed अर्हता धारण करणारे उमेदवार पात्र आहेत. जाहिराती अंतिम करण्याची कार्यवाही या आठवड्याच्या शेवटपर्यंत पूर्ण होणे अपेक्षित आहे. त्यानंतर सर्व अंतिम झालेल्या जाहिराती मुलाखतीशिवाय पदभरती व मुलाखतीसह भरती या प्रकारात पाहावयास मिळतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.